नंदुरबार जिल्ह्यात पाऊस आणि वाऱ्यामुळे कैरीचं मोठं नुकसान झालं. जिल्हा प्रशासनाने या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून राज्य शासनाकडून मदत द्यावी अशी मागणी माजी मंत्री के सी पाडवी यांनी केली आहे. मदत न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी त्यांनी दिला. नंदुरबार जिल्ह्यात भाजीपाल्याच्या दरात वाढ झाली. मागील आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे नंदुरबार भाजीपाला मार्केट येथे भाजीपाल्याची आवक घसरली. त्यामुळे भाजीपाल्याच्या दरात वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली. मात्र दुसरीकडे कांदा लसणाच्या दरात घसरण दिसते. जालन्याच्या बाजारात जांभळ विक्रीसाठी दाखल झालेत. अजूनही म्हणावी अशी आवक नसल्यामुळे जांभळाच्या दरात वाढले. साडेतीनशे ते चारशे रुपये प्रति किलो दराने सध्या विक्री सुरू आहे. जांभळात अनेक औषधी गुणधर्म असल्यामुळे बाजारात त्याला चांगली मागणी आहे. नाशिक जिल्ह्यात सात लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे छत्तीस खातेदारांपैकी पाच लाख वीस हजार आठशे शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी केली. या नोंदणीसाठी शेतकऱ्यांना एकतीस मे पर्यंतची डेडलाईन कृषी विभागाने दिली आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना घेता यावा यासाठी ही नोंदणी बंधनकारक आहे. नांदेडमध्ये मृग किड्याचं दर्शन झालं. या किड्याच्या दर्शनानंतर पावसाचं आगमन झालं. पावसाचं आगमन होतं असं म्हटलं जातं, मात्र प्रत्यक्षात मृग नक्षत्राला अजून वेळ आहे. मृगाच्या किड्याच्या दर्शनाने शेतकरी मात्र सुखावलाय. नांदेडमध्ये गेल्या दहा दिवसांपासून सातत्याने अवकाळी पाऊस हा बरसतो. मावळ तालुक्यातल्या किन्ही गावात अवकाळी पावसामुळे बाजरीची पिके जमीनदोस्त झाली आहेत. तालुक्यात पावसाने अक्षरशः थैमान घातलाय. अनेक शेतकरी या पावसामुळे हवालदिल झाले आहेत. पावसाच्या पाण्यामुळे काढलेल्या बाजरीचे गोळे झाले, त्यामुळे बळीराजाच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले. Latur जिल्ह्यात अवकाळी पावसाचा पिकांना फटका बसला. यात टोमॅटो, कांद्याच्या पिकांचं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावलाय, त्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी आता भरपाईची मागणी केली आहे. जालन्यात पावसाचं पाणी शेतात जात असल्याने शेतकऱ्यांनी अनोखं आंदोलन केलं. जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील देळेगव्हाण येथे जोरदार पाऊस झाला. यामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. त्यामुळे अनेक शेतांमध्ये पावसाचं पाणी साचलंय. शेतात जाणारे पावसाचं पाणी प्रशासनाने दुसऱ्या मार्गाने वळवण्याची मागणी करत आंदोलन केलं. सिंधुदुर्गातील कुडाळमध्ये भुईमूग, नाचणी, चवळी पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. मे महिन्यातच मान्सून आल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. ज्या मान्सूनची दरवर्षी शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत तोच मान्सून यंदा लवकर आल्याने शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं. यवतमाळमध्ये पावसामुळे तीळ पिकांचं नुकसान झालंय. पावसामुळे पीक जागेवरच खराब झालंय. उन्हाळी पिकातून शेतकरी खरीपाचं नियोजन करतायत, मात्र पावसामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नियोजन कोलमडलंय.
मुसळधार पावसामुळे बार्शी तालुक्यातील खजूर उत्पादक शेतकऱ्यांवर अस्मानी संकट कोसळले. त्यामुळे शेतकरी राजेंद्र प्रताप देशमुख हे हवालदिल झाले. यावेळी त्यांनी शासनाकडे तातडीच्या मदतीची मागणी केली. खरीप पेरणीच्या पार्श्वभूमीवर जालन्याच्या बाजारात शेतीच्या अवजारांची मागणी वाढली आहे. शेतीची अवजारे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. राज्यात मान्सून दाखल झाल्यामुळे शेतकऱ्यांची खरीप पेरणीसाठीही लगबग दिसते.